शायद मालूम नहीं होती नहीं यार.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण कुठं आहे आणि कोणासोबत आहे हे नक्कीच आता तुम्हाला सांगणार आहोत आपण. तर आज आपण आहोत निलंगा या ठिकाणी असलेल्या राधाकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी. या ठिकाणी येण्याचं कारणही मित्रांनो तसंच आहे. आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ यूट्यूबला सोडला होता आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट केली होती की Fatehpur सिक्रीचा वंशज बेवारस अवस्थेत बार्शी या ठिकाणी जगत होता. त्याला निलंगा या ठिकाणी रेफर केल्यानंतर तुम्हाला एक विनंती केली की हा व्हिडिओ व्हायरल करा आणि Fatehpur sikari त्यांनी गावचं नाव सांगितलं होतं तिथपर्यंत पाठवा. तर तुमच्या सहकार्याने, तुमच्या योगदानामुळं त्यांच्या घरापर्यंत तो व्हिडिओ गेला आणि त्यांचं भाव आणि त्यांचे चुलते त्यांना घेण्यासाठी सोलापुरात आपल्या आले होते आपल्यापर्यंत. सोलापुरातनं आपण त्यांना निलंगा या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर प्रथमतः मित्रांनो तुमच्यामुळं ह्या कुटुंबाची 7 वर्षानंतर भेट होत आहे. तर याचं श्रेय संपूर्ण तुम्हालाच राहील मित्रांनो, की तुम्ही व्हिडिओ जर शेअर केला नसता तर हा त्यांच्या घरचा शोध लागलाच नसता. तर चला त्यांच्या नातेवाईकात किंवा यांचे सख्खे भाव आहेत ते आसिफ भाई म्हणून, तर त्यांचं रिएक्शन काय आहे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. या की सर.
आओ मार मुंबई क्या का रुको जरा.
आसिफ भाई, ये कौन है? कौन आया तुमको मिलने को?
उसका
कौन है वो?
चाचा है उसका.
कौन से चाचा?
कौन है चाचा?
घर से ही है ना उसके में.
वो कौन है?
ये तो बराबर है उसके, बड़े भाई हैं उसके वो.
आओ ना, मिलो ना यार.
तो है उसके.
नहीं यार.
कोई शायद मालूम नहीं होती नहीं यार.
हाँ भैया,
कर दिया तो क्या करा बहुत
पहचान रहे?
क्या नाम है मेरा?
शाम मोहम्मद चाचा है उसका नाम.
और ये कौन है?
तो उसका बड़े बड़े है उसके.
बड़े ब्रदर है, पहचानते हो?
पहचान नहीं है उसके.
गाँव जाना है?
अब तो ही आना रहे हैं.
<laughs> आप थोड़ी बात करेंगे आज.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आता त्यांचा जो तुम्ही व्हिडिओ तर यूट्यूबला बघितला आहे, इंस्टाला बघितला आहे, फेसबुकला पण बघितलेला आहे. त्यांनी बार्शीमध्ये बेवारस अवस्थेत होते. बार्शीमध्ये बेवारस अवस्थेत असताना त्यांचं रेस्क्यू करून बार्शी शहर पोलीस स्टेशनला त्यांचं व्हेरिफिकेशन करून त्यांचं त्यावेळेस नाव त्यांनी मोहम्मद आसिफ असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर त्यांना घरचा पत्ता विचारला तर त्यांनी Fatehpur sikari असं सांगितलं होतं. तर त्याच आधारावर आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट केली होती की Fatehpur सिक्रीपर्यंत व्हिडिओ पोचवा. तर Fatehpur सिक्रीपर्यंत व्हिडिओ गेला, त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ गेला. त्यांचे भाऊ आणि त्यांचे चुलते त्यांना घेण्यासाठी इथं आलेले आहेत. तर सर्वप्रथम त्यांच्या भावाची आणि त्यांच्या चुलत्याची ओळख तुम्हाला करून देतो. आणि त्यांच्या सांगण्यातनं असं आलं की 2018 सालीपासून ते बेपत्ता होते. म्हणजे 2018 साली ते हरवलेले, आता जवळपास 2024 संपत आले. म्हणजे जवळपास 7.5 वर्षाचा हा जो कालावधी आहे त्यांच्यासाठी रोडवरती बेवारस अवस्थेत जगणं किंवा मनोरुग्ण अवस्थेत जगणं हे कुठल्या वनवासापेक्षा कमी नव्हतं. कारण जे मिळेल ते खाणं, जे जागा भेटेल आडोशाला तिथं झोपणं हे आपण कल्पनेत सुद्धा विचार करू शकत नाही. कारण आपण संध्याकाळी घरी नाही गेलो तर तुम्हाला करमत नाही. पण हा माणूस जवळपास 7.5 वर्ष रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत होता. त्याच्यामध्ये कालावधी कोविडचा कालावधी होता, कोरोनाचा कालावधी होता आणि लॉकडाऊनच्या कालावधीत रोडवरती जगणं म्हणजे तारावर कसरत करण्यासारखं होतं. कारण सख्या माणसापाशी कोण जात नव्हतं तर परक्या माणसाला कोण जेवण देणार होतं. तर हा विषय झाला भूतकाळातील. त्यांचे काय नक्कीच चांगले कर्म असतील, त्या कर्मामुळं त्यांना त्यांच्या घरचे घ्यायला आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांच्या चुलत्यांची ओळख करून देऊ. शेजारी त्यांचे भाव आहेत आणि ह्या कामामध्ये आपल्याला खारीचा वाटा सगळ्यात मोठा ज्यांनी घेतला त्यांचे घरचे इथपर्यंत येऊस तर त्यांचा सांभाळ निलंगा येथील श्री राधाकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी त्यांचं संगोपन झालं, त्यांचं सांभाळ झालं. तर हे श्रेय आकाश भाऊ यांना जात आहे. तरी हे आश्रम आहे लातूर परिसरात असलेलं निलंगा या भागामध्ये. तर याच्याविषयी मी तुम्हाला अजून डीपमध्ये माहिती देतो, पण सर्वप्रथम त्यांची माहिती घेणं गरजेचं आहे. तो आपका नाम क्या है भाई?
शान मोहम्मद।
चांद मोहम्मद. आप इनके कौन हो?
मैं इसके चाचा लगता हूँ।
चाचा लगते हो, मतलब मराठीमध्ये चुलतं, बरोबर है.
जी।
तो कितने दिन से लापता थे?
करीब करीब 6.5 साल के समथिंग हो गए।
2019 ते।
19, 18, 19, 6.5, 7 साल के आसपास हो गए.
हाँ।
तो आपने उस टाइम उनको ढूंढा होगा, नहीं मिले.
काफ़ी ढूंढा था तो नहीं मिले। बहुत तलाश की और भी इश्तिहार वगैरह भी छपवाए मतलब हाँ, सारी चीज़ें हम पेपर वगैरह में भी लगवाई और सारी चीज़ें करवाई थी हमने, नहीं मिले।
इश्तिहार देखा था आपका, तब भी नहीं मिले. तो आपने उम्मीद छोड़ दी थी?
हाँ,
मतलब किस बात पे उम्मीद छोड़ दी थी, क्या हुआ?
तो हमने काफ़ी ढूंढा, फिर उनके पापा मम्मी तो गुजर ही चुके थे, फिर हमने जितनी थी हम पे कोशिश हमने करी थी, फिर भी।
हाँ, उम्मीद आपने किस बात पे छोड़ दी थी?
कि अब वो दिख ही नहीं रहा है, काफ़ी ढूंढा है हमने और नहीं।
नहीं मिल रहा है, नहीं ये पता नहीं क्या हुआ है.
हाँ, कोई कुछ कहता है कि ख़त्म हो गया, वैसे सियाने वगैरह ऊपर भी जाते थे, कोई कह रहा है कि ज़िंदा है, कोई कहता है मर गया है, इस तरीके से।
हाँ, तो आपके पास जब वीडियो आया तब आपकी फीलिंग क्या थी?
जी। मैं बहुत नर्वस हो गया था देख के, मतलब मेरे को बताया एक ने, मैं उसको देखा और
वीडियो आपने कहीं पे फेसबुक पे देखा, इंस्टा पे देखा?
नहीं, मेरे पास वीडियो आई थी, व्हाट्सएप पे आई थी।
अच्छा, व्हाट्सएप पे लिंक आई थी वीडियो की.
जी।
अच्छा,
तो उस पर देखा था, तो मतलब मैं देखा तो काफ़ी इसके बाल बहुत बड़े हुए थे और मतलब पहचान में नहीं आ रहा था।
नहीं आ रहा था,
तो धीरे धीरे जैसे ही बाल इसके काटना चालू किया तो फिर चेहरा समझ में आने लगा।
दिखने लगा, समझ में आने लगा.
तो मैं थोड़ा सा बिल्कुल चेहरा समझ में आ गया, पर इसकी मेन पहचान क्या थी, इसकी उंगली थी।
कौन सा? ये पैर वाली, ये उंगली.
यहाँ पैर वाली, मैंने कि उसकी उंगली बड़ी है।
अच्छा,
तो थोड़ा सा फिर बाद में दिखाया था तो हम पूरी तरीके से संतुष्ट हो गए, मतलब अपना दिए।
ये अपना आदमी है.
तो उस पर जब वीडियो पे आप मोबाइल नंबर लिखा हुआ था आपका, तो उस पर मैंने कॉल किया था, आपसे बात हुई तो मैंने की ठीक है, तो मैं पूरी तरीके से संतुष्ट हो गया।
हाँ, अच्छा, तो इनके सगे भाई है.
जी हाँ।
अच्छा, उनके पास तो आप इनके सगे भाई हो.
जी।
आपके मम्मी पापा ये है अब थे, गुजर गए क्या ये जाने के बाद गुजर गए थे?
इसी के सामने गुजर गई।
इसी के सामने गुजर गए थे. तो मतलब अभी उम्मीद तो आपने पूरी छोड़ दी थी, पर जब आपका भाई का वीडियो आप तक आया, आप साढ़े नज़दीक नज़दीक 1300-1400 किलोमीटर से आप अपने भाई को लेने आए, इसका मतलब प्यार अभी भी जिंदा है.
है। जी।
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 आदमी मिला मतलब एक खुशी होगी आपके अंदरूनी.
हाँ।
और आपके रिश्तेदार भाई बहन जो भी कुछ आपके हो, उनकी कमेंट बहुत आ रही थी, मेरा चाचा है चाचा है, उस
जी हाँ।
जी।
पर भी हमने बात की थी. उस टाइम पे जो आपके अभी गांव में जाने के बाद माहौल क्या होगा? 7.5-6 साल के बाद आपका भाई आपके घर आ रहा है, तो उस टाइम पे माहौल क्या होगा?
सब खुश होंगे।
सब खुश हो गए. मतलब जो अभी फैमिली में आपके चल रहा होगा कि जाओ लेके आओ भाई को, इतने साल के बाद आपका भाई मिला है, 6-7 साल हो गए. और आप है Fatehpur, मतलब Agra, आपका डिस्ट्रिक्ट कौन सा आता है,
जिला Agra,
जिला Agra.
राज्य कौन सा आता है आपको? मतलब
राज्य उत्तर प्रदेश।
उत्तर प्रदेश में आता है. उत्तर प्रदेश से आप महाराष्ट्र में अपने भाई के लिए आ गए.
जी।
और अपना भाई इतने दूर कैसे आया हुआ? क्या आपके पास <coughs> किसी के साथ घूमने आया था, किसी ने लाके छोड़ दिया?
नहीं, ऐसा तो नहीं है, खैर मतलब किसी के साथ तो नहीं आया, पर इसका दिमाग थोड़ा सा अपसेट हो गया, तो ये किस तरीके से आया ये तो बता ही नहीं सकते, ये तो भगवान अल्लाह जाने किस तरीके से आया।
हाँ, अच्छा, अभी आप तो लेने को आएंगे, आप जाओगे. तो अभी मोहम्मद आसिफ, आसिफ भाई का क्या बात है इस पर देखते हैं. अभी आदमी आपने पहचान लिए,
पहचान तो लिया।
कौन कौन है वो?
बड़ा बड़ा जो चाचा उसका जो गुजरने के बाद में उसके बाद में कुछ ना कुछ गड़बड़ होता है उसका मैं आप ना ना उसका मैं जाना
अच्छा, अभी घर पे जाना है क्या यहाँ पे रहना है? कहाँ जाना है?
अपने घर के लिए आना, उसका काफ़ी टाइम टेबल हो गया।
क्यों आए आप, क्यों आए थे घर से, क्यों आए थे आप घर से, क्यों निकल गए थे?
हाँ ना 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 उसका मैं कुदरती हो जाता है तो उसके बाद में तो उसके में कभी कभी हो जाता है तो सबके साथ होता है उसका में एक बात नहीं ना। उसका करते उसके में उस हिसाब से नो टेंशन फ्री हो गए थे ना उसका उस
ना, आप घर से क्यों निकले थे? टेंशन फ्री होने के लिए निकल गए थे? आप टेंशन फ्री हो गए क्या? हाँ, टेंशन फ्री हो गए आप?
कैसे मिले उसका। हाँ उसके हम उन्हीं को गुजरने की उसकी स्टोरी बताई ना उसी स्टोरी में।
तो आपने जो स्टोरी बताई तो वो तो फेक थी, लड़की छोड़ के गई बोला था तुमने.
ना ना उसका मैं उस स्टोरी में ऐसे कैसे ले लूँ
<laughs> फिर आपने जो स्टोरी बोला था मेरे को, बोला था कि नहीं?
ना, उस स्टोरी में ना लेने से उस।
नहीं बताएंगे, सीक्रेट है क्या तुम्हारा?
हाँ वो पहले से भी मुझे याद है उसका,
क्या नाम था?
पहले से भी उसका हो चुका है उसका हिसाब से चला है ना।
नाम क्या था? हो चुका है जानो दो, पर नाम क्या था?
उस हिसाब से भी उसका मैं जाने को लेकर पहले भी हो चुका था, तो उस हिसाब से 1900 उसका 2019।
अच्छा जान दो, ये सब पिछली बातें है, ये नहीं निकालने का अभी. घर पे जाने का अभी. भाई आ रहा है, आपको कैसा लग रहा है?
अब अच्छा लग रहा है उसका।
भाई आए, घर पे जाओगे अभी?
बाद में बात करें, बाद में बात करूँगा मैं,
हाँ जाने के लिए अच्छा लग रहा है उसका।
हाँ, आपके भतीजे भतीजे आपका इंतजार कर रहे हैं, रिश्तेदार, गांव वाले, दोस्त आपके स्वागत में खड़े हैं वहाँ पे.
बाद में बात।
कब आएगा मोहम्मद आसिफ? हाँ
गलत उसका उससे पहले भी उसका हो चुका था ना उसका।
हाँ,
उससे उसका दूसरा कर रहा था उसके बाद में तो मैंने गलत इशारा लगाया पर उसका सही इशारा लगा तो कैसे मिलेगा।
अब ये तुम जो बोल रहे हो तुम्हारे लोगों को ही समझ में आएगा, हमारे तो दिमाग के ऊपर से जा रहा है.
तुम्हें तुम्हें जो कहते हुए इशारा लगा तो उसका कैसे।
साहब बताइए।
अच्छा राहिलं. तर मित्रांनो, निष्पन्न झालेला आहे, त्यांनी त्यांची ओळख पटवून घेतलेली आहे. तर त्यांना जे काय असेल ते लिगली प्रोसेस करून त्यांना त्यांच्या घरी, त्यांच्या गावी पाठवण्याचा आपण एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तरी दोन माणसाला जोडणारी राज्याच्या सीमा पलीकडची गोष्ट आज आपल्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा माणुसकीचं दर्शन देऊन परराज्यातल्या व्यक्तीला सुखरूप त्याच्या गावी पाठवण्याचा आज आपण काम करत आहोत. तरी ज्या व्यक्तीचा काही स्वार्थ नसताना, संबंध नसताना निलंगा येथील एका चॅरिटेबल ट्रस्टनं त्यांचा सांभाळ केला, तर त्यांच्या संस्थापक अध्यक्षाशी थोडासा आपण संभाषण नक्कीच साधूया. त्यांच्यासोबत घालवलेले काही इथले क्षण असतील, त्यांनी त्यांना बार्शी या ठिकाणाहून घेऊन आले, इथं सांभाळ केला, त्यांना माणूस म्हणून जगायचं शिकवलं, तर त्यांची थोडक्यात बाईट आपण नक्कीच घेऊ मित्रांनो.
नमस्कार, मी राधाकृष्ण फाउंडेशन निलंगा येथून बोलतोय. जे की आसिफ मोहम्मद हे जवळपास 6-7 वर्ष झालं बार्शीमध्ये बेवारस भटकत फिरत होते म्हणून, जे की सलमान हे आपले मित्रच आहेत, यांना माहिती भेटली की बाबा बार्शीमध्ये असाच एक बेवारस म्हणून रुग्ण फिरत आहे. मग ते तिथं जाऊन त्यांचं एक 4-5 वर्षाखाली किंवा 6-7 वर्षाखाली जाऊन त्यांचं स्वच्छता करून त्यांचं व्हिडिओ वगैरे सोडले होते. त्याच्यावरून त्यांना परत कळलं की बाबा म्हणजे आसिफ मोहम्मद यांचं या घरचा ॲड्रेस भेटलेला आहे. मग ते परत आपल्याला कॉल केला की बाबा असा असा एक व्यक्ती आहे, त्यांचं तुम्ही संगोपन करता का? मी सांगितलं आपलं कामच आहे ते, आपण 100% करू. मग त्यांच्याकडे गेलो आपण, त्यांना स्वच्छता वगैरे करून घेऊन आलो इथं. जवळपास आज 6-7 दिवस झाले त्यांचं संगोपन केलं आपण.
त्यांच्या सांगण्यावरून एवढं कळलं की त्यांना घराकडे जायचं आहे. आपल्या इथे येऊन त्यांना म्हणजे बेटर पण वाटलं. एक दोन दिवस म्हटले की बाबा परत मला बार्शीला सोडून द्या, कशाला आणलात तुम्ही इथं. आता म्हणत होते की बाबा मला इथून जायचं नाही, तुमच्यापाशी मस्त वाटायला राहायचं, असं तसं सांगत होते. पण आता कसं वाटतं त्यांनाच माहिती, घरचे बघून जातील राहतील. क्यों आसिफ भाई, जाने का घर को?
जाने का ही है उसका।
हमारे पास रहो ना फिर.
ना ना नहीं, तुम बार बार रह कर मैं क्या करूँगा उसका?
अरे रहो ना फिर, रहो हमारे पास, हमारे साथ, हमें हेल्प करते रहो.
ना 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 ना, आप तो उसका मुलाकात को मैं तुमसे दूसरा को थोड़ी नहीं आएगा, दूसरा को हुआ तो मैं ऐसे कैसे ले लूँ?
नहीं, हमारे पास रहना, तुम अच्छे रह रहे हो,
ना ना, दूसरा मुलाकात में मैं ऐसे कैसे ले लूँ उसका?
वापिस आओगे क्या? नहीं आओगे? रोड पे जी
बहुत दूर जा रहे हो अब तुम.
ना ना, जिंदगी मौत की स्टोरी में है, उससे पहले भी हो चुका है, तो उसका गलत ना ये दूसरा को।
हर जगह बात सुनो, हर जगह हमारे जैसे लोग नहीं मिलेंगे. एक ऐसा मिलेगा वो किडनी काट के ले लेगा.
हर जगह तुम जैसा लोग नहीं मिलेगा तो तुम जैसा उसका कैसे हूँ मैं।
हाँ तो किया ना, इंसानियत के लिए किया.
हाँ, उसे भी गलत है।
अगर किडनी काटने वाला मिलता तो कब का तुम्हारा गेम बच जाता.
हाँ, तो उसे गलत है।
हाँ, तो बाद में नहीं निकलने का ऐसे घर से. भाई है, चाचा है, जो भी कुछ है, अपने अपने गाँव वाले के साथ चटनी रोटी खाओ, पर अपने खुद के गांव में खाओ. सही है ना? बाहर नहीं आने का. बाहर क्या होता है, क्या होता है बाहर?
हाँ, गलत है।
बाल कैसे थे तुम्हारे, कहाँ थे बाल, क्या हालत थी तुम्हारे? तर मित्रांनो, ओळख झाली, चार माहिती तुम्हाला द्यायची होती, येते तिथपर्यंत ओळख झाली, तुम्हाला माहिती द्यायची होती, माहिती दिली. आता सर्वप्रथम त्यांना उद्या सकाळी 7:20 त्यांना डायरेक्ट Agra ला रेल्वे आहे, कर्नाटक एक्सप्रेस म्हणून त्या ट्रेनचं नाव आहे. उद्या 7:20 त्यांना ट्रेन आहे. तर आपण त्यांना आता इथनं निलंग्यातनं घेऊन जाऊन. तर मित्रांनो, हे जे तुम्ही सहकार्य केलं किंवा समाजकार्य करत असताना तुमच्यापर्यंत पोहोचणं म्हणजे आज हे श्रेय फेसबुक असेल, इन्स्टा असेल, यूट्यूब असेल किंवा व्हॉट्सअप असेल, या ठिकाणी व्हिडिओ शेअर झाला म्हणून ह्या माणसाचा घरचा पत्ता लागला. तुम्ही व्हिडिओ शेअर केला नसता किंवा Social media हे माध्यमच आपल्याजवळ नसतं तर ह्या माणसाचं घरचा पत्ता लागलाच नसता. किंवा काय काय जण कॉमेंट करतात तुम्हाला समाजकार्य करायचं तर करा, पण व्हिडिओ काढू नका. तर त्या भावांना एकच विनंती करून सांगतो की व्हिडिओ काढायचं आमचं तात्पर्य हेच असतं की ह्या लोकांच्या घरापर्यंत व्हिडिओ जावा आणि यांची ओळख पटावी. ओळख पटली तरच हे घरी जातील. मग गपचूप जर एका आश्रममध्ये आणून ठेवलं तर काय कोणाला कळणार आहे. तर ओळख पटली, व्हिडिओ काढला म्हणून हे घरी चाललेले आहेत. हे पण थोडं भान राहू द्या आणि समाजात काम करणाऱ्या समाजसेवकाला तुमचं पाठबळ मिळलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या पाठबळामुळे त्यांनी अजून जोमाने हे काम करू शकतील. तर बोलता बोलता काय चुकीचे शब्द पडले असतील, वाईट बोललो असेल तर लहान भाऊ समजून माफ करा. आणि हे समाजकार्य पूर्ण करत आहोत. आता यांना सोलापूरला नेऊन सोडत आहोत. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा आणि चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आलो इकडं.
बैठो अंदर.
नमस्ते तो करो यार, यहाँ जा रहे
क्या चुपचाप जा रहे
<laughs>
हो?
भाई से।
गाडी बाहेर नेता होता
नको जाओ जी, रहो इधर.
ठहरो.
हाँ? नहीं जाने का, नहीं जाने का, वापस चलो महाराष्ट्र में चलो.
नहीं, ठहरो सबके साथ एक दिन लगा।
चलो.
बोलो या.
महाराष्ट्र पुढे घेऊ.
हाँ.
तर मित्रांनो, सध्या आपण निलंग्यातनं निघलोय, सोलापूरला चाललोय. सोलापूरला यांना उद्या सकाळी 7:20 कर्नाटक एक्सप्रेस हे आहे काहीतरी आग्र्यापर्यंत, ती उद्या सकाळी 7:30 वाजता म्हणजे 7:20ला आहे. मग आता आम्हाला जवळपास सोलापूरला जायला वाजतील संध्याकाळी 6-7. तर सोलापुरात यांना स्टेशनच्या समोर एक लॉज करून देतोय आणि उद्या सकाळी ते नक्कीच त्या ट्रेननं जातील. फक्त आता यांची सोय राहायची केली म्हणजे आपलं काम पूर्ण झालं. यांची राहायची सोय करू, उद्या ते नक्कीच आग्र्याला पोहोचतील.
Exit the roundabout onto National Highway 150E. Continue on National Highway 150E for 800 meters.
मित्रांनो, आत्ता आपण सध्या 5:30 5:45 वाजलेत आणि सोलापुरात पोहोचलेलो आहोत. आता आपण चाललेलो आहोत रेल्वे स्टेशनच्या समोर, म्हणजे तिथे एखादी रूम करून त्यांना द्यायची आहे, जेणेकरून रेल्वे स्टेशनच्या समोर रूम का करायची, सकाळी 7:20 त्यांना आग्र्याला गाडी आहे, समोरासमोर त्यांना लगेच जाता यावं या हिशोबानं रेल्वे स्टेशनकडे त्यांना रूम करून द्यायला चाललोय आपण. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो.
तर मित्रांनो, सध्या आपण सोलापूरमध्ये आहे आणि सोलापूर ते Agra Fatehpur सिक्री याचं तिकीट वेटिंगला आहे, तिकीट काढलेलं आहे. तर आता तिकीट वगैरे काढले तर उद्या सकाळी 7:20 यांना ट्रेन आहे Fatehpur ला जायला. तोपर्यंत त्यांची इथं पण सोलापूरमध्ये लॉजवर राहायची व्यवस्था करतो आम्ही. नमस्कार मित्रांनो, सध्या आपण निलंग्यावरून निघालो होतो. जवळपास 6 वाजलेत आपल्याला सोलापूरमध्ये येता येता. तरी आहे सोलापूरचं रेल्वे स्टेशन आणि ह्याच्या समोरच सुविधा लॉज या नावाचं एक लॉज आहे, पाहू शकता तुम्ही, ह्याच्या बॅकफुटलाच आहे. तर आपण यांचं तिकीट काढून आलेलो आहोत. सकाळी 7:20 कर्नाटक एक्सप्रेस ही गाडी त्यांना आग्र्यापर्यंत घेऊन जाणार आहे, Fatehpur सिक्री त्यांच्या या गावापर्यंत. पण तोपर्यंत सकाळी 7 वाजेपर्यंत राहायची सोय त्यांची इथं समोर या सुविधा लॉजमध्ये उपलब्ध झालेली आहे. तर माणूस म्हणून एक हात मदतीचा आपण दिलेला आहे. सुखरूप त्यांच्या भावाला त्यांची भेट घालून देऊन त्यांना त्यांच्या गावी पाठवण्यापर्यंत आपण मदत करत आहोत. आपण यांचं रेल्वेचं तिकीट काढलं, यांना निलंग्याच्या आश्रममधून जाऊन आणलं आणि आता गाडी आता नसल्यामुळं आपल्याकडे काय पर्याय नाही. सकाळी 7 वाजता डायरेक्ट इथनं ट्रेन आहे सोलापुरातनं आग्र्याला. तर सुखरूप ते त्यांच्या गावी जातील. नक्कीच आपण जे हे माणूस म्हणून एक हात मदतीचा दिलेला आहे त्यांना कसा वाटला ते नक्की जाणून घेऊ. आणि आसिफ भाईचं काय म्हणणं येतंय, कारण ते आता नंतर आपली भेट होणं शक्य नाही. आसिफ भाई, अब अपने गांव जा रहे हो कल सुबह की ट्रेन से, सही है? कैसा लग रहा है आपको?
अच्छा लग रहा है उस काम और
अच्छा लग रहा है? हमको याद करोगे कि नहीं?
तुमको याद करेंगे, अगर तुम याद करेंगे तो उस काम है, हम याद करेंगे।
मैं याद करूंगा तो तुम याद करोगे?
तुम याद करोगे तो उसमें याद करेंगे।
अच्छा, जो हमने आपकी हेल्प की इसके बारे में क्या बोल रहे हो?
हेल्प अच्छा रहा उसका, हमें अच्छा लगा हेल्प में उसके हमें।
अच्छा.
तुमने भी अच्छा बोला उसका, हमने भी अच्छा बोला उसका।
अच्छा, अभी आपके चाचा जी से बात करते हैं. तर मित्रांनो, हे त्यांचे सख्खे चुलते आणि हे त्यांचे सख्खे भाव आहेत. तर यांचं काय म्हणणं येतंय एकदा त्यांच्याकडनं जाणून घेऊ. चाचा जी, हम जितना हमसे बन पड़ा उतनी हेल्प आपकी की.
जी.
आप अपने Fatehpur sikari, मतलब कौन से डिस्ट्रिक्ट में आता है ये?
जिला Agra आता है.
जिला Agra.
जी.
तो जिला Agra से आप महाराष्ट्र में आए.
जी.
आपको अपनों की कमी महसूस ना हो, इसलिए हमने जितना हो सके उतना कोशिश किया आपको सहकार्य करने की, योगदान देने की, हेल्प देने की. और आपका आदमी आपको अभी मिल गया है. तो हमने जो सोशल वर्क बोलो, हेल्प बोलो, जो किया है, उसके बारे में आप दो शब्द कुछ बोलना चाहते हो?
हाँ, मैं आप लोगों से बहुत खुश हुआ और हमारी हेल्प की और भतीजे को निंगाड़ा से हमें दिलवाया आश्रम से, और अभी हमें यहीं छोड़ने आए लॉज तक, और बहुत अच्छा लगा.
बस दुआ में याद रखना, इतने आपसे दरख्वास्त है.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
तर मित्रांनो, हे त्यांचे सख्खे भाव आहेत, त्यांच्याकडनं थोडीशी जाणून घेऊ. भाई, जो हमने आपकी हेल्प की उसके बारे में थोड़े बहुत कुछ दो शब्द बोलो.
आपने बहुत अच्छा काम किया कि आपकी वजह से हमारा भाई हमें मिला.
कितने साल से भाई मिला आपको?
5 साल से.
5 साल के बाद, 5-6 साल बाद, 18 में 19 में गया था ना? तो आपने ढूंढा तो बहुत होगा.
19 में गया था. बहुत ढूंढा,
और भगवान की मर्जी थी, उसको आज मिलना है तो आज मिला दिया. अभी यहाँ से थोड़ा अच्छे से ख्याल रखना और हम लोग को दुआ में याद रखना, इतने दुआ वास्ते भाई.
मिला दिया.
तर मित्रांनो, हे समाजकार्य इथंच पूर्ण करतोय आणि उद्या 7 वाजताची त्यांची ट्रेन आहे, 7:20ची, Fatehpur sikari Agra या ठिकाणी. तोपर्यंत त्यांची राहायची सोय सुविधा लॉजमध्ये केलेली आहे. आणि हे समाजकार्य सोलापूरमध्ये इथंच संपवतोय. आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मजदूरी.
अभी कहाँ Agra जाने वाले हैं?
हाँ.
ये तो Agra.
मध्ये यांना बसून बाय. मित्रांनो, रूमची सोय झालेली आहे त्यांची सकाळी. तर अशा प्रकारे त्यांची रूमची सोय झालेली आहे. सकाळपर्यंत ही आराम करतील आणि उद्या सकाळी नक्की सुखरूप त्यांच्या गावी जातील. एवढंच बोलून आजच्या व्हिडिओ इथं संपवतो आणि नक्की त्यांच्या गावी जातील हा विश्वास मनात बाळगून आता आपण Pandharpur ला चाललेलो आहे आणि यांना लॉजवरती सोडतोय. उद्या सकाळी ते आपल्या आपल्या गावी जातील. सकाळी 7:20 त्यांची ट्रेन आहे. तो आओ क्या भाई? चलो याद रखना दुआ में, हाँ?
जी बिल्कुल।
चलो भाई, चलो आसिफ भाई, चलो याद रखने का, भूलने का नहीं,
यार तुम रख लेना उसका
हम रखेंगे. चलो आओ क्या? चलो ओके बाय.
उसका बीच हुआ।
हो चलो बाय, आओ चलो.
ना हो गया।
तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण काय करणार, समाजकार्यच तेवढं मोठं होतं. Pandharpur मधनं त्यांना सोलापूरमध्ये आलो, रिसीव्ह केलं, निलंग्याला घेऊन गेलो, निलंग्यामधनं परत सोलापूरला आलो, त्यांना लॉजमध्ये ॲडमिशन करून दिलं आणि आता आपण परत आपल्या घरी चाललेलो आहोत आणि त्यांना उद्याची सोय करून दिलेली आहे. उद्या 7 वाजता ते नक्की त्यांच्या गावी जातील. आजचं समाजकार्य इथंच पूर्ण झालं, पण मित्रांनो लय कष्ट घ्यावं लागतं. एवढं कष्ट घेतल्यासारखं तुमचं प्रेम मिळणं मित्रांनो खूप गरजेचं आहे. चॅनलला नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.